आपलं नाशिक म्हणजे अध्यात्म, विकास, निसर्ग आणि त्यासोबतच गुंतवणुकीचा एक प्रमुख केंद्रबिंदू आहे. त्यामुळे नाशिकला पर्यटकांची आणि गुंतवणूकदारांची पहिली पसंती असते. आणि अशाही आपल्या नाशिकमध्ये भूमी प्लॉट्स आणि लँड ग्रुप घेऊन आलेला आहे फक्त 14 लाखापासून रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट, जे की तुम्हाला मिळणार आहेत नाशिकमधील त्र्यंबकेश्वर रोडला बेळगाव ढगा या परिसरात. हा आपला रेडी टू बिल्ड प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये तुम्ही जर आज प्लॉट घेताय तर उद्या लगेच तुम्ही कन्स्ट्रक्शन देखील चालू करू शकता. आपल्या या प्रोजेक्टची कनेक्टिव्हिटी ही खूपच उत्तम आहे, कारण की आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 100 मीटर अंतरावर असणार आहे मुंबई आग्रा प्रस्तावित हायवे, जो की कुंभमेळ्यासाठी मंजूर केलेला आहे. आणि त्यासोबतच त्र्यंबकेश्वर देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 20 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि नाशिक CBS फक्त 10 किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. आपल्या प्रोजेक्टच्या या 18 मीटर रोडला लागून इथे सर्व कमर्शियल प्लॉट असणार आहेत. मध्यभागी 12 मीटर रोड आहेत आणि साईडला 9 मीटर रोड आहेत, जे की सर्व पक्के WPM road मिळणार आहेत. त्यासोबतच आपल्या प्रोजेक्टमध्ये ज्या बेसिक अम्युनिटीज आहेत त्या सर्व मिळत आहेत, ज्यामध्ये पाणी आहे, लाईट आहे, ड्रेनेज आहेत आणि त्यासोबतच दोघे साईडला स्ट्रीट लाईट आणि ट्री प्लांटेशन देखील आपल्याला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये 80 वारापासून तर 920 वारापर्यंत मोठे प्लॉट सुद्धा उपलब्ध आहेत. बाकी आपल्या प्रोजेक्ट पासून अंबड सातपूर MIDC जवळ आहे, त्यासोबतच महिंद्रा लॉजिस्टिक देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. आणि त्याबरोबरच आपल्या या प्रोजेक्ट पासून संदीप युनिव्हर्सिटी आणि स्पेलियर CBSE pattern school हे फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आपल्या या प्रोजेक्टमध्ये 2700 वाराचा ओपन स्पेस आहे आणि त्यासोबतच 2500 वाराचा अम्युनिटी सेपरेट स्पेस देखील असणार आहे. या प्रोजेक्टमध्ये 95 प्लॉट आहेत आणि त्यामध्ये आता थोडेच प्लॉट शिल्लक आहेत, त्यामुळे या संधीचा नक्कीच लाभ घ्या, संधी सोडू नका. या प्लॉटची अधिक माहिती हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा.